आई, चालतं ना मग ज्योतिताईच्या घरी?
हो हो रिंकू, जाऊ ना जाऊ. काल रात्री लय आग्रह केला तिनं, ये जा मामीजी, ये जा मामीजी, तर जाऊ, चहा नाश्ता करून येऊन जाऊ. मागही आली तर काही गेली नाही मी, नाही तर काय म्हणून पाय बा, वहिनीची आई येते तर तिकडच्या तिकडे चालली जाते, नाही काय येत नाही म्हणून घरी. तर जाऊ अर्ध्या घंट्यासाठी आणि येऊन जाऊ.
हो, तेच म्हटलं, तर कधी चालतं मग? आत्ता चालतं का संध्याकाळून जाऊ?
आता आता चाललं जाऊ ना, संध्याकाळून कायले, आज गावाले जातो म्हटलं मी.
काय आई, एवढ्या लवकर चालली गावाले वापस? तू तर म्हणत होती राहतो 5-6 दिवस, अन आज चालली काय?
हो, म्हणत होती 4-5 दिवस राहीन, पण आता आहे ना तू, हा आहे ना ठीक, त्याच्यानं म्हणून राहिले कामं गिमं करायचे असन तर लवकर लवकर कामं करून घे आणि चाल बा म्हटलं ज्योतीच्या घरी.
हो, ते तर जाऊच आपण ज्योतिताईच्या घरी. मागे आले होते तुम्ही तिघी जणी, वहिनी, मावशी, तू, तर तेव्हाही तुम्ही गेल्या नाही, 1-2 दिवसासाठी आल्या होत्या तर. तर तेव्हाच तर म्हणत होती ज्योतिताई, आणलं नाही म्हणे घरी.
हो, मागं आलो होतो ते गण्याच्यानंच तर होय राहिले नाही भेटला आम्हाला, गण्या बिमार पडला होता तर जा लागलं घाई घाईनं, काय झालं ना काय नाही, काय झालं ना काय नाही, त्याचं टेन्शन.
नाही तर काय मग, गण्याच्यानं घाई घाईनं चालले गेले तुम्ही, तर आज आहे तर चाललं जाऊ म्हटलं.
हो, तर चाल म्हटलं, पटकन येऊन जाऊ आणि मग दुपारून निघून जाईन मी. हा, संध्याकाळपर्यंत गावाला पोचून जातो.
नाही आई, आजगीच नको जाऊ, 2-4 दिवस थांब आता. तू काय म्हणत होती कमी राहीन, हा आता संक्रांत बी आहे आणि आता जाऊ नको तू संक्रांतच्या पुढं, इथंच थांब आणि इथची संक्रांत कर.
नाही हो, मी इकडे राहीन तर घरी म्हटलं, हा, घरी कसं होईन तिकडे, घरचे कामं आहे अजून, तीळ आहे, तीळ साफसूफ करा लागन, वाळू टाकणं आहे. आता दोन कुळ आहे ना घरी, तीळ विका नाही लागणार काय मले? आणि बबिता तर काही जाणार नाही, ते घरचे कामं करन का बाहेर जाईन विकाले? आणि संक्रांतच्या वेळेस काय आहे, थोडंसं तीळ विका तर पैसे होऊन जाते, तेवढेच पैसे घरी होते ना खर्चाले, त्याच्यानं घुमतो मी तीळ घेऊन, घेऊन घेते, कोणी पावभर घेते, अर्धा किलो घेते, किलो घेते, हा खपून जाते, मग ते तसंच राहीन ना.
काय होते तर बाबाले पाठवून देजो, बाबा आहे ना घरी, घुमू नाही शकत काय गावात? हा सांगजो बाबाले घेऊन जा म्हणा विकाले.
अहो तसं नाही आहे, विकाले गेले असते, पण तीळ म्हटलं चुंबडीतल्या चुंबडीत भरून आहे, हा काढा लागन, वाळवा लागन, हा साफ करा लागन, कचरा काढी असन तर, हा तसेच थोडी घेऊन जाईन विकाले, साफसूफ करूनच घेऊन जा लागते ना बाई. ते झालं आणि मग घरची साफसफाई करा लागत थोडीशी. दिवाळीत तर केली होती, पण आता हळदी कुंकूचा कार्यक्रम राहते, त्याच्यानं जाडे वाडे लागले असन ते काढा लागन, हा धूळबुड बसते ते झटक झुटक करा लागन. हा आता ती एकटी काय काय करन, त्या दोन लेकराले पाहिन, घरचे काम करन का हे बाकीचे कामं करन, हा काय काय करन ते एकटीच्या भरोशावर नाही हो तेवढे सारे कामं. तिले म्हणून तीळ वाळून ठेवजो तर तेवढं काम करन ते, पण साफसूफ करायला तिच्याजवळ टाईम नाही आहे ना. दिवसभर त्या पोरी मागं राहत असन ते, दिवसभर तिच्याच मागं राहत असन आणि त्याच्यातल्या त्याच्यात याले पाहत असन, ह्या गावात घुमत असन तर हा कुठं गेला रे, कुठं गेला रे. आणि दादा जाते कामाले आणि तुझे बाबा जाते वावरात, हा मग ती एकटीच आहे ना, मग एकटीले मरण होते ना तिकडे.
हो आई, ते आहे. वहिनीले लय दगदग होऊन राहिली असन आता नाही?
हो, तेच म्हटलं, आता इकडला प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झाला तुये आणि आता तुलाही बरं वाटून राहिलं, तर काय थांबा मग आता. एवढा मोठा संक्रांतचा सण माझ्या घरचा नाही करणार काय मी? आ, मले तिकडे देवगिव पुंजा लागन.
काय होते तर माझ्या घरी पूजा करून घेजो. हा, राही ना आता ह्या वर्षी कर ना, इच्छी संक्रांत कर. हायच किती, आजची 10 तारीख आली. हा, 4च तर दिवस बाकी आहे मग.
नाही व, दरवर्षी मी माझ्या घरीच करतो संक्रांतचा सण, ह्याही वर्षी मी तिथंच करन. आणि तुले चालायचं असन तर चाल बा तू माया संग. हा, नाही तर तुम्ही तर दोघंच जण राहता तिथं, मस्त संग मंग करू. हा, चालत असेल तर चाल, विचारून घे जवळले, जाऊ काय म्हणा आई संग गावाले, काय म्हणते बुवा तर.
पाय आई, तू म्हणतं तुले थांब तर तू म्हणतं माझ्या घरचे देव पुंजन, आणि मी नाही करू काय मग माझ्या घरची पूजा? हा, मग माझ्या घरी सुनसान राहीन ना मी तिकडे येईन तर, त्याच्यानं म्हणून राहिली तू थांबून जाय.
नाही हो, जमत नाही ना. तर एक काम कर, मी चालली जातो, तू संक्रांत झाल्यावर ये जो मग दोन एक दिवसासाठी बुवाले घेऊन. मी तिळगुळ बनवून ठेवन, लाडू बनवून ठेवन, हा चिक्की गी बनवून ठेवन तुझ्यासाठी.
हा, बनवून ठेवन, बनवून ठेवन. मी बनवू शकतो, माझ्या घरी बनवू नाही शकत काय? तुले थांबायचंच नाही राहत.
तसं नाही आहे, थांबली असती मी, पण संक्रांत आहे ना, संक्रांतच्यानं थांबत नाही. हा, अजून 4-5 दिवस राहिले असते एक्स्ट्राचे तर थांबली असती 4-5 दिवस, पण संक्रांत आता एकदम तोंडापुढं आहे ना, मग काय करतं, जावा तर लागनच मले. अन लक्ष्मी आहे तर लक्ष्मीसाठी ड्रेस घ्या लागन ना, संक्रांतले पाहिजे ना लूट कराले.
अमाय हो आई, मले घ्या लागन ना मग हिच्यासाठी, परीसाठी. परीचाही लूट करून घेईन मी.
तर मी काय म्हणतो, तू संक्रांत करून घे आणि दोन दिवसासाठी ये तू गावाले. हा, संग मंग दोघीची लूट एकानं करून घेऊ घरी. हा, माई गोष्ट ऐक तू, माई गोष्ट ऐक तू, लूटचा कार्यक्रम इथं काही करू नको. एक तर तुले बरं वाटून नाही राहिलं, हा कमजोरी आली आहे तुले, आणि त्याच्यात तू बायाले बोलावशीन, कार्यक्रम ठेवशीन, हा आणि एकटीले किती दगदग होईन मग. आणि लूटचा कार्यक्रम करशील तू तर थकून जाशील, हा अजून बिमार पडशील मग. त्याच्यानं राहू दे ना, तू घरीच ये, घरीच मस्त कार्यक्रम करू आपण, लूटचाही कार्यक्रम करू आणि हळदी कुंकाचाही कार्यक्रम करू.
अन मग माझ्या आजूबाजूच्या बाया आहेत त्याले तर बोलावंच लागन नाही घरी?
हा, तर मग असे एक दोघे येतच राहते, बोलावून घ्यायचं आणि देऊन द्यायचं. एवढा मोठा कार्यक्रम नको करत बसजो तू. हा, मस्त गावाला ये, तिकून आल्यावर एखाद्या दिवशी बोलावून घेजो अशीच.
बरं, तसं करा लागन मग.
नाही तर काय मग, बिनफालतू थकशीन तूच. बरं जाऊ दे, याच्यावर नंतरही बोलता येते आपल्याला. चाल मग पटकन, हा तयारी करतं का काय करतं? चाल ना, चाललो जाऊ ऑटोनं, ऑटोही भेटला पाहिजे आपल्याला.
ऑटो लवकर भेटते आई, ऑटोले काय चालूच राहते.
कर ना मग तयारी.
तू नाही करत?
मला काय करा लागते हो, मी अशीच चांगली दिसतो. हा, तू करून घे पटकन, चाल मग, आणि करून दे परीची तयारी.
बरं थांब मग 5 मिनिट, 5 मिनिटात करतो मी तयारी, साडीच घालतो मग, चाल.
बरं ठीक आहे, कर मग, तोपर्यंत मी बबिता संग बोलून घेतो.
हो हो.
काय करते गड्या बबिता, फोन नाही उचलून राहिले, काम गिम करत असन. हॅलो, हा काय करून राहिली बबिता, काय चाललंय? काही नाही आई, झाडू लावून राहिली. हा काय काय म्हणते ये दोघे जण? काही नाही, अंगणात खेळून राहिले. हा काय पाच जाय द्यायले. झालं जेवण खाऊन? हो झालं ना, जेवण की झालं, आता डबलचे काम चालू आहे. हा काय काय म्हणते रिंकूताई, बरी आहे आता तब्येत? हो बरी आहे ना, बरी आहे. तर आज गी पाहतो म्हटलं, जमन तर येऊन जाईन आज गावाले. बरं पहा नाही, जमत असन तर या, नाही तर थांबा एक दोन दिवस, आहे ना मी घरी. हो हो पाहतोच म्हटलं, आज नाही तर उद्या येऊनच जातो ना, आता घरी कामं आहे, आता संक्रांत आहे तर त्याच्यानं मी काही थांबत नाही, येतो म्हटलं गावाले. तर एक काम करशील काय तू? करन नाही, कोणतं काम आहे? काम काय, एक काम करतो तू आता, बाबा आहे काय घरी? घरी आहे का गेले वावरात? गेले ना, 11 वाजता येतो म्हणे घरी. जेवण करून काही गेले नाही, सकाळी नाश्ता केला आणि गेले, लाईन येते म्हणे 8 वाजता, पाणी ओलणं चालू आहे ना गव्हाले, त्याच्यानं लवकरच जाते. हा काय, तर आता 11 वाजता येईन घरी जेवण करायला, तर त्याले म्हणा आपल्या घरचा तो लहान ड्रम आहे ना, त्याच्यात तीळ आहे, दोन कुळं असन तर ते वाळू टाकजो तो, हा काढून मागजो त्याले आणि वाळू टाकून देजो. बरं ठीक आहे, नाही बाबा आल्यावर काढून मागतो मी आणि टाकून देईन वाळू. हो वाळू टाकून देजो, साफसूफ भले मी इकून आल्यावर करन. हा उद्या गिद्या नाही तर आज संध्याकाळपर्यंत पोचतोच मी, मग साफसूफ आहे हे ते मी करून घेईन, फक्त तेवढं काम करजो हा आठवणीनं. ठीक आहे, नाही करन ना करन आठवणीनं. हो आणि गण्या गिन्या राहीन तर पाहिजे म्हणा कोंबड्या. नाही आई, गण्याले तर शाळेत पाठवा लागन ना, घरी मस्ती करते तो, तो शाळेत जाईन, हाय ना मी घरी, मी लक्ष ठेवन. बरं बरं पाहिजे मग. ठीक आहे मग, आम्ही आता घुमा फिरायला जातो, येतो म्हटलं ज्योतीच्या घरून. अच्छा अच्छा, ज्योतिताईच्या घरी चालले काय? जा ना जा, या भेटून. हो रात्री आली होती तर बोलावलं तिनं, ये जा मामीजी, ये जा मामीजी, तर चला म्हटलं चाललं जाव, मागं काही जाणं नाही झालं आपलं, त्याच्यानं चालली मग आता रिंकू मी अन परी तिघी जणी चाललो. असं असं, बरं या मग. ठीक आहे मग आई, ठेवतो फोन. हो हो ठीक आहे, करजो मग हा काम तेवढं. हो करतो ना. बरं ठेव मग फोन.
कुठं चालल्या जी तयारी गियारी करून? आ कुठं निघाल्या मामीजी, कुठं चालल्या म्हटलं?
कुठं नाही हो, येतो म्हटलं ज्योतिताईच्या घरून. रात्री आल्या होत्या तर बोलावलं त्यानं आईले न मले, ये जा म्हणे आईले घेऊन, तर येतो म्हटलं.
हा काय, मी तुमच्या जावाच्या वेळेवरच आली नाही आज. मग तिकडेच मुक्काम आहे काय सगळेचा?
नाही मुक्काम नाही, येतो ना मी, थोडा वेळ बसन आणि येईन मग वापस.
हा काय चांगलं आहे, जा मग या भेटून.
पेढे भेटले ना रात्री? हा पाठवला होता मिठाईचा डब्बा, नाही तर मग म्हणशीन मामीजीनं पाठवलाच नाही.
हो दिलं ना मामाजीनं, आले होते ना घरी, बसले थोडा वेळ, चहा गी घेतला मग.
हा काय,
बरं या मग.
चालत असन तर चाल ना तू, हा खाली पिली असन तर चाल आमच्या संग, घरी नाही तरी बोर होशील तू.
आली असती पण नाही येत. आई येऊ नाही देणार ना मले. घुमाचेच काम आहे काय म्हणून. कोणी चाल म्हटलं का चालली, कोणी चाल म्हटलं का चालली. अभ्यास गिभ्यास करत नाही ना, घुमतच राहतं म्हणते.
घरी राहून नाही तरी कोणता अभ्यास करून राहिली तू? हा, अभ्यास तर काही करून नाही राहिली, घुमतच राहतं. त्याच्यापेक्षा चाल आमच्या संग, येऊ मस्त घुमून फिरून. विचारून पाय तू आईले काय म्हणते तर. हा, जाय म्हणन तर चालतो.
नाही नाही, राहू द्या ना. एक तर आई काम सांगत होती मले आता, कपडे धुवून टाक म्हणे, तर मी इकडे आली होती तुमच्या घरी बसाले. जातो म्हटलं मामीजीच्या घरी बसतो म्हटलं थोडा वेळ. तर आता तुम्ही तिकडे चालले, मग आई अजून बोलन, कामं सांगतो म्हणन तर इकडे तिकडे लपते आणि घुमाचं राहिलं तर बरोबर येते म्हणन मले विचाराले. त्याच्यानं राहूच द्या, घरीच जातो आता मी.
बरं, ठीक आहे.
ये जा काकू घरी.
हो बाई, येईन ना येईन. चाल मग बाई रिंकू, पटकन चाललो जाऊ.
हो आई.
आज घरीच आहे पवन, काहून कामाला नाही गेला?
नाही बाई, आज नाही गेलो, आजची सुट्टी घेतली.
काहून आजची काहून सुट्टी घेतली? कुठं जावाचं आहे?
कुठं नाही, आता संक्रांत आहे तर जातो म्हटलं, सामान सुमान घेऊन येतो. किराणा सामान आणायचं आहे तर घेऊन येतो म्हटलं थोडा थोडा.
अच्छा, हा काय, तर टाइम आहे ना रे संक्रांतले अजून 2-4 दिवस. तर आतापासूनच सुट्टी घेतली काय? एक दिवस पहिले घेऊन घेता.
काय होते बाई, आज घेणं काय आणि उद्या घेणं काय सारखंच आहे. आजही घेईन सुट्टी आणि एक दिवसानंतरही घेईन सुट्टी, तरी तर एका दिवसाची सुट्टी घेणं आलीच ना मले.
हो ते आहे. तर एक काम करजो, घरी शेंगा आहे तर शेंगदाणे काही घेऊ नको. हा, घरूनच घेऊन जाजो शेंगा. तीळ नाही आहे, नाही तर दिलं असतं तुले.
तीळ काय घेऊन घेईन ना मी. खाणारे कोण आहे? हा, आम्ही दोघच जण आहे, अर्धाच किलो घेऊन घेईन, लय होते.
काऊन प्रीतीताई, काऊन माया भावाले पाहून सिटी मारत? <laughs> काऊनच नाही हो, आता तुया भाऊ आहे तर माया भाऊ नाही होय काय? माया बी भाऊच होय. काय चालू आहे म्हटलं, कोणत्या गोष्टी चालू आहे? हा, बहीण भावाच्या गोष्टी, काही सिक्रेट गोष्टी चालू आहे काय? नाही नाही, सिक्रेट गी काही नाही. आता संक्रांत आहे तर त्याला म्हटलं आजची कायले घेतली रे सुट्टी, गेला असता म्हटलं कामाले. तर नाही बाई म्हणते, सामान सुमान नाही आहे तर घेऊन येतो म्हणते. आज सुट्टी घेणं काय आणि एक दिवसानंतर सुट्टी घेणं काय सारखंच आहे, असा म्हणून राहिला तो. हो बरोबर आहे ना मग, एक दिवस तर घ्याच लागन त्याला सुट्टी. चांगलं काम केलं मग पवननं. आणि काय म्हणते तुया बाबू? ठीक आहे त्याची तब्येत घे?
हो, सगळं ठीक आहे ना प्रीतीताई. तुम्ही तर येतच नाही इथच्या इथं. हा, बरं झालं याच गावात आहे मी, नाही दूर आहे.
येईन ना रे, येईन एखाद्या दिवशी. आता कामं बिमं चालू आहे त्याच्यानं आली नाही मी. येईन घुमत फिरत. कुठं जाऊन राहिला प्रीतीताई? कुठं नाही बा, माई गाडी काय कुणीकडे घुमत फिरत राहते दिवसभर. गमलं नाही का चालली मी शिटी वाजवत. हा काय, चांगलं आहे ना. माय काम धंदे झाले तर बसली आहे उन्हीत. शांता मावशी काय माहित कधी येते काय नाही. काऊन, कोणतं काम आहे शांता काकू संग? काम गिम काही नाही आहे, पण गमत नाही. मावशी घरी नाही राहत, गावात नाही राहत, सुनं सुनं लागते. आणि मावशी राहते तर घुमत फिरत बोलतच राहते, गण्याले पावाले येते तर त्याच्यानं आठवण येते मावशीची. हो, पण 5-6 दिवस येणार नाही आहे वाटते ना. काय माहित आता, 5-6 दिवस नाही येत का आता 8 दिवस नाही येत, काही सांगता नाही येत ना. हो, या ना प्रीतीताई, बसा.
कायच्यानं आले? बसताने का ऑटोन आले तुम्ही? आम्ही काय बाई, ऑटोनच आलो ना. ऑटोनं जास्त दूर नाही आहे नाही, अर्धा तास लागते. हो, अर्धा तास लागते ना इथच्या इथं ह्या ट्रॅफिकच्या ह्यानं. चांगलं झाले आले तर. मागं आलते तेव्हा येणंच नाही झालं तुमचं घरी. नाही बाई, तेव्हा जमलंच नाही ना. येणार होतो आम्ही तिघी जणी, पण अर्जंट जा लागलं आम्हाला. हो, सांगत होत्या ना वहिनी. आज मग जाऊ नका घरी वहिनी, इकडेच आहे म्हटलं आज मुक्काम. याले सकाळीच सांगितलं मी.
ताई, मी तर थांबाले तयार आहे, पण आई नाही थांबत म्हणते. आईचं असं म्हणणं आहे का आजच जातो म्हणते गावाले.
नाही नाही मामीजी, आज कायले जाता, राहून जाता, आता काही जाऊ नका. आज मस्त मुक्काम करा, संध्याकाळी मस्त पनीर वनीर बनवू. हा, पनीर म्हणान तर पनीर, अंडे म्हणान तर अंडे. हा, मस्त जेवण खावण बनवू संध्याकाळी. नाही हो बाई, थांबली असती पण नाही थांबत ना. आज गावाले चालली मी, तर चला म्हटलं भेट देऊन द्या तुया घरी, त्याच्यानं आली मी उभी उभी. नाही ना, असं जमते काय? मागही आल्या तर मागही नाही थांबल्या तुम्ही, चालल्या गेल्या ना. आता आल्या तर आता ह्यावेळेस तुम्हाला मुक्काम कराच लागन माया घरी, तसं चालणार नाही. यायनी सांगितलं आमची तर येईन म्हणे घरी, तर जाऊ नको देऊ म्हणे, ठेवजो म्हणे आजचा दिवस, उद्या चालले जा मग सकाळी.
ताई, तर मग आम्हाला सांगितलं नाही तुम्ही, कपडे गिपडे घेऊन आलो असतो ना आम्ही.
नाही हो रिंकू, थांबू नाही, जावाचं आहे मले बाप्पा गावाले. हा, गावाले जाईन मी, कुठं थांबता?
थांबून जा ना आई आजच्या दिवस. अजून यायले विचारायचंच काय परीच्या पप्पाले काय म्हणते ते. थांबून जा ना आई आजच्या दिवस. परीच्या पप्पाले सांगितलंही नाही, नाही तर काय म्हणन पाय बा, मी इकडे ऑफिसमध्ये आलो आणि मामीजी चालली गेली. हा, असे म्हणन ना ते.
नाही तर काय मग, एक काम करा, आज इथंच थांबा. वहिनी, तुम्ही इथंच थांबा, संध्याकाळी दादाला इकडेच बोलावून घेऊ. हा, इकडेच मस्त जेवण खाणं होते आणि इकडेच आराम करा. आरामाचं तर नाही हो बाई, गावाला जायचं आहे ना मले, काय करू. बरं, एक काम करतो, थांबून जातो मी, तुया मान ठेवतो, आजचा दिवस थांबून जातो. तर एक काम करू मग रिंकू, जवईले इकडेच बोलावून घे आणि इथूनच जेवण खावण करून चाललो जाऊ 10 एक वाजता घरी. आणि घरी गेल्यावर मग आराम करणं होते. मग सकाळी लवकर लवकर कामधंदे करून लवकर निघून जाईन मी. हा, तर दुपारपर्यंत घरी पोहोचून जातो मग.
चालते नाही, चालते चालते.
बरं, म्हणजे तुम्ही मुक्काम नाही करत नाही? नाही ना बाई, मुक्काम नाही करत ना. काय होते मामीजी, आता हायच किती दूर घर, हा, अर्ध्या घंट्यात जाणं होते. आता जेवण करून तिथं झोपणं काय आणि इथं झोपणं काय सारखंच आहे ना, थांबून जा. हो बरोबर आहे, पण आमचे कपडे गिपडे वाळूच टाकले, काढूनही नाही आलो आम्ही. हा, त्याच्यानं होय. आणि भांडे कुंडे घासाचे असन नाही हो रिंकू?
हो ताई, भांडे घासाचे म्हणजे अर्धे कामं केले आम्ही न अर्धे कामं राहिले. जाऊ द्या म्हटलं, पहिले ताईच्या घरी जा आणि येऊन जा म्हटलं भेटून, आणि मग घरी आल्यावर होते म्हटलं आराम.
बरं, असं आहे का? तर एक काम करतो मी, संध्याकाळचा स्वयंपाक लवकर बनवन, म्हणजे 7-8 वाजता जेवण होऊन जाते. हा, मग 9 वाजेपर्यंत आरामात जाणं होते घरी. आणि तिकडे मग तुमचे कामही होते, काय कपडे वपडे काढायचे आहे, भांडे गिंडे घासायचे आहे म्हणतात. भांडे घासाचं एवढं टेन्शन नाही आहे म्हणा, उद्या घासू शकतो, पण कपडे उडून गिळून जाईन रात्रीनं, चांगलं नाही आहे ना बाहेर कपडे ठेवणं.
हो, आणि छतवर डाळी वाळू टाकली मी, बरबटीची डाळ, मुंगाची डाळ आणि गहू वाळू टाकले.
हा काय, बरं बसा तुम्ही, मी नाश्ता बनवून आणतो. जास्त नको बनवजो बाई, जेवण करूनच आलो आम्ही, तर थोडा थोडा बनवजो. बरं ठीक आहे ना, थोडा थोडाच बनवतो मी. हो हो.